महाराष्ट्रातील लहान बाजार समितीपैकी एक असलेल्या औराद शहाज तालुका निलंगा येथे बाजार समितीने कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांकडून बाजार समितीला धान्य घातल्यास त्या शेतकऱ्यांचा पाच लाख रुपयेपर्यंत संरक्षित विमा उतरवण्याचा निर्णय माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने घेतला असून असा ऐतिहासिक निर्णय घेणारी महाराष्ट्रातील एकमेव बाजार समिती ठरली आहे प्रातिनिधिक स्वरूपात पाच शेतकऱ्यांना विम्याचे कवच आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते शुक्रवारी दिनांक वीस रोजी वाटप करण्यात आले माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर व अरविंद पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वाखाली औराज शहाजांनी बाजार समितीमध्ये विविध उपक्रम राबवले जात असून व्यापाऱ्याच्या व शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने प्रयत्न केले जात आहे बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या मालाचा भाव शेतकऱ्यांच्या समोरच काढला जातो शेतकऱ्यांसाठी मोफत वजन काटेची व्यवस्था क का वर्गामध्ये असलेली बाजार समिती वर्गात आणली बाजार समितीमध्ये हमाल मापडी यांना पाच लाख रुपयाचे विमा कवच देण्यात आले आहे पारदर्शकता आणण्यासाठी बाजार समितीत सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत भाजीपाला व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी नवीन भाजीपाला मार्केट उभ्या उभारण्यात येणार आहे इनाम योजना लवकरच सुरू करण्यात येणार असून विविध निर्णय बाजार समितीमध्ये राबवण्यात येत असून गतवर्षी बाजार समितीने तब्बल साठ लाख रुपयांची ठेव ठेवली आहे शिवाय बाजार समितीच्या कार्यक्षेत्रामध्ये जवळपास एकोणसाठ गावांचा समावेश असून या गावातील शेतकऱ्यांचा विविध माल बाजार समितीला यावा बाजार समितीचे उत्पन्न वाढावे या उद्देशाने जे शेतकरी बाजार समितीला आपला माल घालतील अशा शेतकऱ्यांच्या विम्याचे कवच देण्याचा निर्णय बाजार समितीचे सभापती नरसिंग बिरादार उपसभापती शाहूराज थेटे सचिव सतीश मर मर्ग, मरगडे यांच्यासह संचालक मंडळाने घेतला आहे त्या अनुषंगाने माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रातिनिधिक स्वरूपात पाच शेतकऱ्यांना विम्याचे कवच दिल्याची रिसिप्ट माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते शेतकरी दयानंद गणेश क्षीरसागर स्वरूप पांडुरंग बोईने अभिमन्यू तुंगे लक्ष्मण गणपती जाधव पांडुरंग गोरख थेटे या शेतकऱ्यांना वाटप करण्यात आले यावेळी सभापती नरसिंग बिरादार उपसभापती शाहूराज थेटे सचिव सतीश मरगणे सन्माननीय संचालक संजय दोरवे रामभाऊ काळगे कालिदास रेड्डी शाहूराज पाटील नागनाथ स्वामी सुरेश बिराजदार यांसह अन्य कर्मचारी उपस्थित होते विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांना विमा संरक्षित कवच देण्याचा निर्णय घेणारी औरा शहाज ही महाराष्ट्रातील एकमेव बाजार समिती ठरली असून या ऐतिहासिक निर्णयाचे सर्वच स्तरातून स्वागत केले जात आहे